ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, एसी, कूलर, फॅन्स सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रात्री दहाच्या सुमारास एका सत्तर वर्षीय आजीच्या गळ्यामधील चार लाख रुपये किमतीचे सोन्याची पोत चोरट्यांनी लंपास केली आहे. हा प्रकार पांडवनगरी परिसरात घडला आहे. मालती भालचंद्र वाणी या आजी दातांच्या दवाखान्यामधनं घरी परत जात होत्या. त्यावेळी परत येत असताना त्यांच्या मागून चोरटे हे दुचाकीवरनं आले आणि त्यांनी मालती वाणी यांच्या अंगावरती गाडी घालत त्यांच्या गळ्यामधील चार तोळे वजनाची सोन्याची पोत बळजबरीनं ओढून पोबारा केला. या घटनेमध्ये मालती वाणी यांच्या गळ्याला दुखापत झाली आहे. त्यांनी त्यांच्यासोबत झालेला प्रकार हा त्यांच्या मुलीला सांगितला. त्यांनी तात्काळ इंदिरानगर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितलाय. इंदिरानगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
हे काय घटना घडली?
मालती भालचंद्र अमृतकर वाणी माझं नाव आहे माझं. मी बापू बंगल्यापासून रिक्षात बसले, तिथून अं, सम्राट स्वीट जवळ उतरले आणि तिथून पायी पायी आले इथपर्यंत. तर ते इथं आले, लगेच माझ्या मागे ते दोन जण आले गाडी घेऊन, असं समोरून गेले माझ्या आणि लगेच असे मी त्यांना म्हणते, का रे असे का गाडी चालवतोय? मग तो असा ओढून लगेच त्यांनी माझ्या गळ्यातली पोत ओढली आणि दोघं गाडीत बसून पळून गेले. काळे कपडे होते त्यांचे, काळे, एकाचा चॉकलेटी शर्ट, पांढरा रुमाल होता तोंडाला.
किती वाजता घटना घडली?
अं, पावणे नऊ, नऊ सव्वा नऊ झाले ते.
आणि किती साधारणतः वस्तू होती ती? किती?
माझी चार चार तोळ्याची पोत होती.
किती रुपयाची होती आज?
ती आज चार लाखापर्यंत आजचा चालू भावाने चालू भावाने.
आता आजच्या किमतीत चार लाखापर्यंत आहे.
पोलीस ठाण्यात काही तक्रार केली?
हो, केली ना, काल कंप्लेंट दिली पोलिसांना, पण मग आता ते बारा एक वाजला होता आम्हाला तिथे पोलीस स्टेशनमध्ये.
तक्रार पोलिसांनी.
हो, अजून तर काही नाही, बसलो होतो तिथे.
केलं होतं, केलं पण मग ते प्रिंट.
माझं नाव पूनम येवला, ही माझी आई आहे. काल अ, आईवर एकदम संकट आलं, म्हणजे म्हणू नये असं, पण अ, काल अ, आई दातांची ट्रीटमेंट चालू असल्यामुळे ती हॉस्पिटलला गेलेली होती संध्याकाळी. तर येत असताना रात्री साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान अ, दोन जण टू व्हीलरवर अगदी घरापर्यंत आई आली आणि आमच्या घरा बिल्डिंग समोरचची घटना आहे.
त्यांनी अ, बाईक अशी आईच्या अंगावर घातली आणि आई त्यांना म्हटली की तुम्ही अशी काय गाडी चालवताय, पण तेवढ्या क्षणार्धात त्यांनी पोत हिसकावून पळून गेले. दोन दोन जण होते बाईकवर, ए, समोरच्याने हेल्मेट घातलेले होते आणि अ, आईला तर गळ्याला मोठी जखम झाली आहे त्या, त्या झटापटी दरम्यान. तिने त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी जुमानलं नाही आणि ते पोत घेऊन एकदम भन्नाट पळून गेले. त्यानंतर माझे मिस्टर आले खाली, म्हणजे खालीच होते ते पार्किंगला, ते त्यांचा पाठलाग करत गेले पण ते इतके पसार झाले की कोणालाच काही त्याचा पत्ताच नाही.
याआधी अशा घटना घडल्या आहेत?
हो, याच्या आधी पण दोन तीन घटना घडलेल्या.
माझं नाव शैला भीमराव शिरसाट आहे. मी अ, रस्त्याने आता चाललेले होते. मी मनसे पदाधिकारी आहे. तर इथं माणसं गोळ्या झालेले होते म्हणून मी थांबले गेले. तर अ, एक आजी आहे, त्या आजीची स- अ, पाच तोळ्याची चेन होती. समजा एखाद्या तोळ्याचं ते पॅन्डल सापडलं, पण जेव्हा त्या आजीच्या डायरेक्टली इथं धरलेलं तर त्या आजीला खूप लागलेलं. ही चौथी पाचवी अ, घटना आहे आमच्या गल्लीमध्ये. आणि अ, पोलीस प्रशासन फक्त गाड्या बघताय, त्यांचं सीसीटीव्ही सापडलाय. मला तर वाटतंय की अ, जास्तीत जास्त त्यांनी सहकार्य करावं आणि हे पकडावा, कारण की नाही पकडले तर अजून पण जीव पण जाऊ शकतात. याच्यातून काही पण निष्पन्न होऊ शकतं ना. आम्हाला पण भीती वाटते. हे आम्ही आता नकली घालून हिंडतोय, म्हणजे सोन्याची काही हेच राहिलेली नाहीये. हं? दरवेळेस दरवेळेस तेच झालंय. येता आहे चेन ओढताय. त्या आजीला अक्षरशः बोलता येत नव्हतं. आता त्या पोलीस स्टेशनला गेलेल्या आहेत. ह्या जाग्यावरून टर्न मारलेला आहे त्यांनी. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये पण आलेले आहेत. सापडावं, मला तर वाटतं ते सापडावं. पोलीस लोकांना तर हात जोडून त्यांना विनंती आहे, कळकळीची विनंती आहे पोलीस लोकांना की त्यांनी अं, द- लक्ष घालावा आणि यांना पकडावा.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.